हॅलो फ्रेंड्स, आपण जी रिव्हिजन सिरीज घेऊन आला आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिका DMER आणि अपकमिंग एक्झामकरिता, त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये समाजसुधारकचे आपणाला विद्यार्थी मित्रांनो क्वालिटी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल, जेणेकरून कमी वेळात जास्त प्रश्नांचा सराव आपल्या या ठिकाणी होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महर्षी कर्वे पुणे येथील कोणत्या महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डेवल. आणि जर आपल्याला अजून विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन रीड करायला वेळ हवा असेल तर आपण व्हिडिओला पॉज करा आणि स्वतः त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्यासाठी इसवी सन 1936मध्ये कोणती संस्था उघडली? तर ती आहे ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. प्रश्न 3, लोकसेवेसाठी कर्वे यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर ती आहे निष्काम कर्ममठ. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, महात्मा फुले यांनी अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी वेताळपेठ पुणे येथे इसवी सन डॅडॅशमध्ये शाळा सुरू केली. तर ती आहे इसवी सन 1852मध्ये. पुढील प्रश्न बघूयात. खालील वाक्य काळजीपूर्वक वाचा. पहिलं ए विधान आहे, V Chiplunkar, B G Tilak, Gopal Ganesh Agarkar या तिघांनी इसवी सन 1880मध्ये पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. ब विधान आहे, V Chiplunkar, B G Tilak, Gopal Ganesh Agarkar या तिघांनी 1881मध्ये पुण्यात न्यू स्कूलची स्थापना केली. तर कोणतं विधान बरोबर आणि चुकीचं आहे? तर लक्षात घ्या, अ बरोबर आहे आणि ब जे आहे ते चुकीचं आहे. म्हणजेच काय, 1880मध्ये सुरू केली आणि त्याचं नाव जे आहे ते आहे न्यू इंग्लिश स्कूल. यानंतर पुढील प्रश्न, डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिलं? तर ते लिहिलं आहे आगरकरांनी. पुढील प्रश्न, आगरकर हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? तर ते होते सुधारक याचे संपादक. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांनी बालविवाह ही सामाजिक प्रथा बंद करण्यासाठी केसरीत अग्रलेख लिहून बाजू मांडली की स्त्री शिक्षणाचा प्रसार करून प्रथा बंद करावी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3. यानंतर पुढील प्रश्न, आगरकर पंडिता रमाबाईंनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे हितचिंतक होते? तर लक्षात घ्या, आगरकर हे पंडित रमाबाईंनी शारदा सदन ही संस्था जी स्थापन केली त्याचे ते हितचिंतक होते, म्हणजे प्रोत्साहन करणारे होते. यानंतर पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा सुधारक हे साप्ताहिक काढण्यामागचा उद्देश काय होता? तर त्यांचा जो उद्देश होता तो होता की नवीन वैचारिक दृष्टिकोनाचा स्वीकार. यानंतर पुढील प्रश्न, तृतीय रत्न हे मराठी नाटक कोणी लिहिले?
तर लक्षात घ्या, तृतीय रत्न हे जे मराठी नाटक आहेत ते महात्मा फुले यांनी लिहिलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवढेही प्रश्न बघत आहोत ते तुमच्या अपकमिंग एक्झामसाठी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असणार आहेत. जर तुम्हाला आमचे प्रयत्न आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही आम्हाला विद्यार्थी मित्रांनो मोटिवेशन देऊ शकता. आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला डेली बेसिसवर करंट अफेअर्सची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे आपलं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी 8 वाजता करंट अफेअर्सचा व्हिडिओ येत असतो. जर तुम्ही डेली बेसिसवर करंट अफेअर्सचे व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. महात्मा फुलेंच्या शाळेतील 14 वर्षांच्या मुक्ताई या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेला निबंध कशावर आधारित होता? तर तो होता स्त्रियांच्या स्थितीवर. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाने कशाविरुद्ध आवाज उठविला? तर लक्षात घ्या, महात्मा फुल्यांचा जो सत्यशोधक समाज आहे त्याने धार्मिक गुलामगिरी या विरुद्ध आवाज उठविला. यानंतर पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी 21 एप्रिल 1944मध्ये स्थापन केलेल्या समता संघ कुठल्या संस्थेत पुढे अंतर्भूत झाला? तर राईट आन्सर आहे जाती निर्मूलन संस्था. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी 3 जून 1916 रोजी स्थापन केलेल्या माहिती विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून मिळाली? तर ती मिळाली आहे ऑप्शन 3 जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी. यानंतर पुढील प्रश्न, कोल्हापूरमध्ये मोफत शिक्षण देणाऱ्या शाळा कोणी सुरू केल्या? तर त्या सुरू केल्या आहे शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलांसाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचे नाव काय होते? तर ते होते मिस क्लार्क वसतिगृह, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचे वर्णन नवीन युगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत असे यथार्थ शब्दाने कोणत्या चरित्रकारांनी केले आहे? तर ते केले आहे ऑप्शन क्रमांक 3 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते? तर तो आहे घटस्फोटाचा व वारसाचा कायदा. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923 साली लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली? राईट आन्सर आहे option 1 the problem of rupee. पुढील प्रश्न, कशामधील डॉक्टर आंबेडकरांचे अग्रलेख म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेले वैचारिक गद्य होय? राईट आन्सर आहे ऑप्शन 2 बहिष्कृत भारत. पुढील प्रश्न, 1906मध्ये दलित संघाची स्थापना करून त्याद्वारे दलितोद्धाराचे कार्य कोणी केले? तर ते केले आहे ऑप्शन क्रमांक 3 विठ्ठल रामजी शिंदे यांनी.
विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी आपण या पदांकरिता जर फॉर्म भरला असेल, स्क्रीनवर डिटेल आहे, तर या सर्व पोस्टसाठी आपल्याकडे 2000+ प्रश्न, 20+ ऑनलाईन टेस्ट आणि 2 मॉक टेस्ट. मॉक टेस्ट म्हणजे काय, जसा परीक्षेचा पॅटर्न आहे 60 प्रश्न नॉन टेक्निकल, 40 प्रश्न टेक्निकल, अशा 2 आपण टेस्ट तुम्हाला देत आहोत. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लगेचच आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator त्याला डाउनलोड करा आणि त्यावरून कोर्स परचेस करायचा आहे. किंवा अधिकच्या माहितीसाठी तुम्ही 9356256034 व्हॉट्सअप करू शकता. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहे, टायमर आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रँक देखील त्या ठिकाणी समजणार आहे, तर नक्की तुम्ही परचेस करा. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका नॉन टेक्निकल जे मटेरियल आहे त्यामध्ये तुम्हाला 19,000+ प्रश्न भेटत आहेत, 300+ ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि रँक देखील बघायला भेटेल. या कोर्समध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट असे टोटल 1300+ प्रश्न आणि 40+ ऑनलाईन टेस्ट तुम्हाला बघायला भेटेल. हा जर नॉन टेक्निकलचा पॅकेज जर घेतला तर जेवढेही अपकमिंग एक्झाम आहेत ठाणे, नागपूर, मीरा भाईंदर या सर्वांसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल, तर नक्की परचेस करा. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही 9356256034 व्हॉट्सअप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांनी डॅडॅश येथील विधवेशी पुनर्विवाह केला होता. तर राईट आन्सर आहे शारदाश्रम येथील ज्या विधवा होती तिच्याशी त्यांनी विवाह केला आहे. पुढील प्रश्न, 1958 साली भारतरत्न हा गौरव मिळवणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न बघायचा आहे, बहिष्कृत हितकारणी सभा कोणी स्थापन केली? तर लक्षात घ्या, बहिष्कृत हितकारणी सभा ही ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली आहे. पुढील प्रश्न, मूकनायक हे नियतकालिक कोणी सुरू केले? तर लक्षात घ्या, मूकनायक हे जे नियतकालिक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, इसवी सन 1927 या वर्षी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? तर तो केला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. यानंतर पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी गोलमेज परिषद कोणती मागणी केली? तर लक्षात घ्या, त्यांनी जी मागणी केली आहे ती आहे स्वतंत्र मतदारसंघाची. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. तर लक्षात घ्या, महात्मा ज्योतिबा फुले हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. आणि जेवढेही समाजसुधारक बघत आहोत तर लक्षात घ्या, परीक्षेत सामान्य ज्ञान हा जर टॉपिक आला तर त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आणि समाजसुधारक यावर सगळ्यात जास्त वेटेज असतं. त्यामुळे आपण जी रिव्हिजन मॅरेथॉन घेऊन आलो आहोत त्यामध्ये तुम्हाला हेच व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायला भेटेल. जास्तीत जास्त प्रश्न आपण कव्हर करत आहोत, त्यामुळे तुम्ही याआधीचे जरी व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की खाली प्लेलिस्ट दिली त्यात जाऊन आपण विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ बघायचे आहेत. पुढील प्रश्न आहे, डॅश डॅशचा आधार घेऊन आगरकरांनी सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला.
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बुद्धी प्रामाण्यवाद याचा आधार घेऊन त्यांनी विद्यार्थी मित्रांनो सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला आहे. पुढील प्रश्न, मिस क्लार्क वसतिगृहाची सुरुवात शाहू महाराजांनी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी केली होती? राईट आन्सर आहे अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी. यानंतर पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी जनतापत्र व डॅडॅश या वृत्तपत्रांचा वापर केला. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मूकनायक या वृत्तपत्राचा वापर केला. पुढील प्रश्न, जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी डॅडॅश यांनी इसवी सन 1944मध्ये समता मंच स्थापन केला. तर तो केला आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. यानंतर पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ घराणे कोणते? तर लक्षात घ्या, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ घराणे जे आहे ते आहे घाटगे. यानंतर पुढील प्रश्न, 1875 साली आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. पुढील प्रश्न, पुणे येथे इसवी सन डॅडॅशमध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली. तर लक्षात घ्या, पुणे येथे इसवी सन 1848मध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली आहे. यानंतर पुढील प्रश्न, सन 1873मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना डॅडॅश केली. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसांच्या मुक्तीसाठी. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न बघण्यापूर्वी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि खाली एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, त्याला तुम्ही जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट शेअर करत असतो. पुढील प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर लक्षात घ्या, हे जे पुस्तक आहे ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, पाणी पुरवठ्यासाठी धरणाची उभारणी, रेतीचं आधुनिकीकरण, जिवंत जनावरांची पैदास, फलोद्यान शास्त्र व संरक्षण या विषयाबाबतच्या दूरदर्शी संकल्पना प्रथम कोणी मांडल्या? तर ह्या विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडले आहे. यानंतर पुढील प्रश्न, इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे खालीलपैकी कोणाचे ब्रीदवाक्य आहे? तर हे ब्रीदवाक्य गोपाळ गणेश आगरकरांचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश यांनी सुधारक वृत्तपत्र सुरू केलं. तर गोपाळ गणेश आगरकरांनी हे वृत्तपत्र सुरू केलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश म्हणाले की सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे. तर कोण म्हणाले? तर ते म्हणाले आहे जी. जी. आगरकर. यानंतर पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कऱ्हाळजवळ डॅडॅश या गावी झाला. तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म टेंभू या ठिकाणी झाला आहे. पुढील प्रश्न, छत्रपती शाहूंना डॅडॅश या नावाने ओळखले जात असे. तर कोणत्या नावाने? तर ते आहे लोकांचा राजा.
यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश यांनी महार वतने रद्द करण्याची आज्ञा केली. तर ते आहेत छत्रपती शाहू महाराज. पुढील प्रश्न, स्वतःच्या संस्थानात मागास वर्गांकरिता 50% आरक्षण ठेवणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक कोण? तर ते आहेत छत्रपती शाहू महाराज. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराज 1920 साली डॅडॅश येथे झालेल्या ब्राह्मणेतर सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 हुबळी. यानंतर पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचा जन्म डॅडॅश रोजी झाला. तर त्यांचा जो जन्म आहे ते 18 एप्रिल 1858 रोजी झाला आहे. पुढील प्रश्न, इसवी सन 1907मध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे डॅडॅश या संस्थेची स्थापना केली. तर कोणत्या संस्थेची? राईट आन्सर आहे महिला विद्यालय. यानंतर पुढील प्रश्न, रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाचे अग्रेसर कुणाला म्हटले? तर ते म्हटले आहे राजाराम मोहन रॉय यांना. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण DMER या परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, DMERच्या जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. सर्वांवर आधारित आपल्याकडे 1500 प्लस टेक्निकल प्रश्न, 20 सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आणि 2 फुल लेंथ 100 प्रश्नांच्या मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. प्राईस देखील अगदी कमी ठेवली आहे. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही Application download करा किंवा 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. लक्षात घ्या, जे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटत असेल की स्टाफ नर्स झालं, औषध निर्माता झालं, फायरमन झालं, यासाठी आपल्याकडे 50 प्लस ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहेत. सोबत जर तुम्हाला नॉन टेक्निकलचं मटेरियल हवं असेल तर नक्की परचेस करा. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट म्हणजे बाकी एक्झामसाठी हे तुम्हाला मटेरियल अगदी उपयुक्त ठरणार आहे. तर नक्की तुम्ही परचेस करायचं आहे. 19,000 प्लस प्रश्न आहेत, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, प्राईस आहे 499. Application download करा आणि कोर्स लगेचच परचेस करा. तसेच आपल्याला फक्त ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर 250 प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, 2500 प्लस प्रश्न आहेत, 250 प्राईस आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर प्रोव्हाइड केला आहे, सर्व परीक्षांसाठी अगदी हेल्पफुल ठरणार आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली बेसिसवर चालू घडामोडीची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करा. एक्झामचे अपडेट आणि मटेरियलसाठी तुम्ही आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.